नमस्कार, Shama foodies zone आपले स्वागत. ब्रेकफास्टसाठी सकाळी किंवा संध्याकाळी काय करावं हा अगदी नेहमीचा प्रश्न आणि त्यासाठीच सर्वांच्याच पसंतीस उतरलेले मक्याचे पॅटीस आज आपण करणार आहोत. पॅटीस करण्यासाठी मी घेतले आहेत दोन मेजरिंग कप मक्याचे दाणे, एक मेजरिंग कप उकडून स्मॅश केलेला बटाटा, अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा कप बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप गाजर किसून घेतलंय आणि पाव कप सिमला मिरची बारीक चिरलेली, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं आणि चार हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून धणा जिरा पूड, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून हळद, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून बडीशोप, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप कॉर्नफ्लोअर, अर्धा कप रवा आणि एक कप पोहे, दोन टीस्पून मीठ. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घेऊन त्याची भरड करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता टाकावा. आलं कापून घ्यावं. बडीशोप देखील घालून जाडसर फिरवून घ्यावे. मक्याचे दाणे कच्चेच घेऊन मिक्सरमधून जाडे भरडे फिरवून घ्यावे. पॅटीस खाताना मध्ये मध्ये अख्खे दाणे आल्यास छान लागतात. आता हे आपण एका पसरट बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे पॅटीसचं मिश्रण मळायला सोपं जाईल. आता यामध्ये मिरचीची भरड काढून घ्यावी.
पॅटीसचे सर्व साहित्य एकत्र करून गोळा मळून घ्यावा. पॅटीस बांधता येईल इतपत हा गोळा तयार करावा. आता याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे पॅटीस तयार करून घ्यावेत. हे पॅटीस तुम्ही डीप फ्रीझरमध्ये देखील स्टोअर करू शकता. तळण्याआधी पंधरा ते वीस मिनिटं बाहेर काढून ठेवावेत. पॅटीसला वरून लावण्यासाठी ब्रेडक्रम्स न घेता मी पोह्यांचा जाड चुरा घेतला आहे. पोह्यांचा चुरा पॅटीसला एकसारखा लागावा यासाठी पाव कप कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये साधारणपणे चार ते पाच चमचे पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यावी. तसेच चिमूटभर मीठ देखील टाकावे. पेस्ट लावल्याने पोह्यांचा चुरा पॅटीसला व्यवस्थित चिकटतो. अशा रीतीने कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये पॅटीस बुडवून पोह्यांमध्ये त्याला घोळवून घ्यावा. सगळे पॅटीस असे करून घ्यावेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारणपणे मध्यम आकाराचे पंचवीस ते तीस पॅटीस तयार होतात. दरम्यान मी तेल तापायला ठेवले होते. यामध्ये एक छोटासा गोळा टाकून तेल तापले की नाही हे आपण चेक करून घेतले आहे. तेल पुरेसे तापलेले असल्याने यामध्ये आपण आता एक एक पॅटीस सोडणार आहोत आणि तळून घेणार आहोत. साधारणपणे पॅटीस तळून होण्यासाठी तीन ते चार मिनिटे लागतात. एक बाजू पूर्ण तळून झाल्यावर पॅटीस उलटवून घ्यावेत. पोहे लावल्यामुळे याला जास्त क्रंचीनेस येतो आणि तळून झाल्यावरही बराच काळ क्रंची राहतात. स्वीट कॉर्नचे हे पॅटीस चिंचेची आंबटगोड चटणी आणि पुदिन्याची हिरवी चटणी याबरोबर खूप छान लागतात आणि असेच देखील खूप चविष्ट लागतात. बघा किती क्रंची झाले आहेत पोहे लावल्यामुळे. स्वीट कॉर्नचे हे पॅटीस तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.
सर्वात आधी रेसिपी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.